Dinu Mohite सोबतच्या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. सह्याद्रीपुत्र ट्रेकर्स आयोजित वा वारी Gadkilल्यांची palghar जिल्ह्यामध्ये आम्ही आता आलोय आणि तांदूळवाडी किल्ला सकाळी आमचा झाला. आता जस्ट आम्ही आलोय भगवान भवानगडावरती. आमच्या सोबत आहेत तेजू. तांदूळवाडी किल्ला करून आता आम्ही सगळे आता निघालोय भवानगडावरती. लावण्या दिदी थोडी कंटाळलेली दिसते. आणि वकार युनिस, येस भाई, काय झालं? काय नाही झालं. तेजू तेजू गाडी येते,
ते राहू दे हो.
ते राहून दे.
ते काय
चला आता भवानगडावरती. bhavangad मराठ्यांच्या vasai विजयाचा साक्षीदार, मराठ्यांच्या vasai माहीम मोहिमांचा शिलेदार, दांड्याखाडीचा रक्षक, Chimajiaappaंच्या पराक्रमाचा साक्षीदार bhavangad, भवानीगड उर्फ भोंडगड उर्फ किल्ले भुवनेश्वर. palghar जिल्ह्यात पश्चिम रेल्वेवरील सफाळा स्टेशनला उतरून दातिवरे रस्त्यावर असणाऱ्या गडपायथ्याच्या bhavangad पाड्याला अर्ध्या तासात पोचलो की रस्त्यावर उजव्या हाती jangal खात्याने लावलेले किल्ले bhavangad नावाचा फलक आपल्याला समोर दिसतो. बंद गेटसमोर पाय उतार व्हायची आहे. बाजूच्या अर्ध्या दिंडीतून गेटमधून प्रवेश करून दिसणाऱ्या मातेच्या प्रशस्त चढण रस्त्याने पायगाडी सुरू करायची. आजूबाजूला jangal खात्याने लावलेल्या पक्षी प्राणी यांची छायाचित्रे बघत माहिती वाचत एक डावा वळसा मारला की पाचव्या मिनिटाला आपण तटबंदी फोडून तयार केलेल्या रस्त्याने आत प्रवेश करतो ते थेट किल्ल्याच्या माचीवर. मोठाली दगड माती एकमेकांवर रचून साधारण सहा ते आठ फूट रुंद आणि पंधरा वीस फुटांची तटबंदी आढळते. माचीवर उजव्या हाती भवान गडेश्वर शिवमंदिर आहे. मोठमोठ्या झाडांच्या मुळांनी ताबा घेतलेले पंचवीस फूट उंच तटबंदी आपल्याला दृष्टीस पडते. डाव्या हाताने नेणारी पायवाट थेट किल्ल्याच्या महाद्वाराजवळ पोचवते. गडाचा पश्चिम दिशेला या गोमुखी रचना असल्या असणाऱ्या महाद्वाराची कमान आता शाबूत नाही, परंतु गुन्हेगच्ची बांधकाम केलेली भरभक्कम बुरुज आजही शाबूत आहेत. पायऱ्या ओलांडून आत प्रवेश केल्यावर डाव्या बाजूला बांधलेल्या पहारेकऱ्यांच्या देवडीचे आपल्याला दर्शन होते. अन दरवाजाचा अडसर, अडगळा, अडकवायच्या बवळीचे अवशेष आढळतात. किल्ल्यात प्रवेश केल्यावर ध्यान वेधतात ते भग्न अवशेष व मोठाले दगड एकमेकांवर ठेवून बांधलेली गडाची तटबंदी. डाव्या हाताला वळसा घेऊन थोडं पुढं आलो की आपण पोचतो किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजाजवळ. या दरवाजाची कमान शाबूत नाही, मात्र बालेकिल्ल्याची पायरी, बाजूचे बुरुज आणि उंच तटबंदी नजरेस भरते. आत दरवाजाच्या समोर एक पाण्याची टाकी आहे. त्यावर आत बाहेर सिमेंटचा गिलावा करून त्यावर जाळी लावलेली आहे. टाक्यामध्ये पाणी आहे, त्यामुळे टाक्याचा नक्की काळ लक्षात येत नाही. आता बाजूच्या तटावर चढून बालेकिल्ल्याची फेरी सुरू करायची. आंबा, काजू, नारळ, वड इत्यादी वेगवेगळ्या प्रकारच्या गर्द झाडांनी भरलेला गडाचा माथा फार मोठा नाही.
तटावरून पुढे दूरवर दांडाखाडीचा परिसर पाहत असताना या किल्ल्याचे प्रयोजन लक्षात येते. किल्ल्याचा परिसर निहाळताना पूर्वेस तांदूळवाडी, त्याच्या बाजूला काळदुर्ग रांग, मागे वैतरणा खाडी असा दूरवरचा नजारा टप्प्यात येतो. गडाचा माथा आटोपशीर आहे. अगदी लहान टेकडीचा उपयोग करून हा किल्ला बांधलेला आहे. आतील तुटलेल्या तटावरून खाली जाणाऱ्या पायवाटेने उतरलो की गर्द झाडीत एक भुयार आहे. मात्र वाट मोकळी असल्याने तिथपर्यंत पोचणे सध्या दुष्कर झाले आहे. त्यामुळे पुन्हा आल्यामार्गे परत येऊन पुन्हा तटफेरी चालू करताना दोन शौचकूप सदृश्य बांधकाम दक्षिण तटातील आंब्याजवळ आढळतात. याच बाजूस किल्ल्याच्या आतल्या बाजूस बांधकामाचे दगड काढल्याने तयार झालेला पाणी साठवणीचा सुकलेला तलाव आहे. इथून पुढे आल्यावर आपण गोमुखी बांधणीच्या पहिल्या दरवाजाच्या उजव्या बुरुजावर पोचतो.
ये तू नको येऊ इकडे.
गोमुखी दरवाजाचे निरीक्षण करायचे आणि तटावरून पुढे भगवा ध्वज असलेल्या दुसऱ्या दरवाजाच्या बुरुजावर पोचायचे की लगेच आपली भवानगड फेरी पूर्ण होते.
तू नको येऊ, नको येऊ.
ऐतिहासिक दृष्टीने अभ्यास केल्यास इसवी सन सतराशे सदतीसच्या आसपास पोर्तुगीजांनी स्थानिक जनतेवर केलेला जुलूम अत्याचाराच्या तक्रारी पुण्याच पेशवे दरबारात पोचल्या. त्यास पायबंद घालण्यासाठी नरवीर चिमाजीआप्पांच्या नेतृत्वाखाली सरदार गंगाजी नाईक, सरदार शंकररावजी फडके, सरदार बाजी रेठरेकर आणि इतर सरदारांची फौज मुरकर केली गेली. पोर्तुगीजांनी या परिसरात दांडा किल्ला, केळवे पाणकोट, केळवे किल्ला, फुकटा बुरुज अशा विविध किल्ले आणि पाणकोटांची फळी उभी केली होती. vasai माहीमच्या मोहिमेत क्षणोक्षणी दांडा खाडीवर लक्ष ठेवणे गरजेचे होते. त्यामुळे हा परिसर ताब्यात घेण्यासाठी आघाडी सुरू करण्याच्या वेळी पोर्तुगीजांच्या साखळीतील कच्चे दुवे तोडण्याचे काम त्या समोरच्या मोक्याच्या ठिकाणी स्वतःचा दुसरा किल्ला असणे गरजेचे होते. चिमाजी आप्पांना आवश्यक वाटल्याने इसवी सन सतराशे सदतीसच्या पावसाळ्यात दोन हजार मजूर कामास लावून केळवे माहीमच्या दक्षिणेस भवानगडाची निर्मिती केली. माहीमचा किल्ला पोर्तुगीजांकडून घेताना युद्धात भवानगडाचा बराच उपयोग झाला. या संदर्भात सरदार शंकराजी केशवांनी चिमाजी आप्पांना पाठवलेल्या पत्रात असा उल्लेख सापडतो की, माहीमच्या मोहिमेसाठी भवानीगडापैकी चारशे माणूस शंकराजी केशवांनी सोबत घेतली. सामान तो भवानीगडास पोचविले असे. दारू गोळीही किल्ले मजकुरी पावली येणेप्रमाणे सिद्धता केली असे. स्वामींनी लिहिले की द्वादशी त्रयोदशीस माहीमास जाऊन लिहिणे, त्यावरून एकादशीस सोमवारी भवानीगडास येऊन स्वामी माहीमाशी येथा सेवेसी हाजीर होतो. यावरून vasai माहीम युद्धाच्या धामधुमीत भवानगडाच्या संरक्षणासाठी मोठी शिबंदी शस्त्र सज्जता ठेवल्याचे लक्षात येते. मित्रो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.